नमस्कार मित्रांनो, मी मारुती होळकर. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक अतिशय महत्वाची खुशखबर आहे. मित्रांनो, महिलांसाठी राबवली जाणारी अतिशय महत्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेचा जो काही पुढील हप्ता म्हणजे जून महिन्याचा जो काही थकीत असलेला हप्ता आहे, बऱ्याच दिवसापासून हा हप्ता आपल्या खात्यामध्ये केव्हा क्रेडिट होणार याची लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत होत्या. तर अशा महिलांसाठी एक अतिशय महत्वाची खुशखबर आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून म्हणजे 5 जुलै 2025 पासून 7 जुलै 2025 पर्यंत म्हणजे 5 ते 7 या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. तुमच्या जे काही बँकेला आधार कार्ड लिंक असेल तर अशा आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये हे 1,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. अशा प्रकारची माहिती राज्याचे महिला व बालविकास मंत्री सौ आदिती तटकरे
यांच्या माध्यमातून
देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमचं जर का बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये देखील या जून महिन्याचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट हे केले जाणार आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्वाचे अपडेट आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या गोष्टीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.